कोथिंबीर वडी कशी तर भरपूर कोथिंबीर घातलेली, मस्त भरपूर असे तीळ आणि खाताना एकदम नरम नाही तर एकदम कडकही नाही, मस्त अशी कुरकुरीत. आणि तुम्ही आवाज तर पाहिलाच आहे. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण कोथिंबीर वडी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी करायची ते पाहूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला कोथिंबीर वडीसाठी लागणार आहे ते बेसन. आता बघा, या कपाने मी दीड कप इथे बेसन घेणार आहे. आता बघा, आपल्याला कोथिंबीर वडी किती बनवायची आहे त्या हिशोबाने आपण इथे बेसन कमी जास्त करू शकतो. तर इथे पूर्णतः दीड कप बेसन घेतल्यानंतर आपल्याला या बेसनामध्ये एक चम्मच मीठ घालून घ्यायचं आहे. एक चम्मच मीठ घातल्यानंतर भरपूर असे तीळ, म्हणजेच मी इथे बघा या चमच्याने दोन चम्मच असे तीळ घालून घेत आहे. आता भरपूरदा काय होतं, जेव्हा आपण कोथिंबीर वडी बनवतो आणि त्या वडीला थापतो तेव्हा तीळ त्याच्यावरून टाकल्या जाते. पण तेव्हा काय होतं की तीळ जे आहे ते तेलात सुटून जातात आणि ते तीळ मात्र आपल्या कोथिंबीर वडीत बिलकुल लागत नाही. तर जर आपण कोथिंबीर वडीमध्ये बेसनामध्ये जर तीळ घातले तर ते तीळ पाण्याने फुगल्या जातात व पाण्याने फुगल्या गेल्यामुळे बेसनामधून ते तीळ तेलामध्ये निसटत नाही, म्हणून आपल्याला तीळ बेसन भिजवतानाच घालायचं आहे. आता इथे या कपाने एक कप पाणी घालून मी बेसन पीठ छान असं भिजवून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता, ज्याप्रमाणे मी दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला बेसन पीठ भिजवून घेत आहे. तर इथे मी दीड कप जे बेसन घेतलं होतं त्याच्यासाठी मला एक कप पाणी लागलेलं आहे. आणि इथे बघू शकता आपलं बेसन पीठ छान असं भिजून तयार आहे. तुम्ही याच्या आधी कोथिंबीर वडी केली का? तुम्ही तुमच्याकडे कोथिंबीर वडी कशा प्रकारे करता ते मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आता आपल्याला गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे. कढई छान अशी गरम झाली की त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे ते तेल. तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे जिरं. जिरं छान असं तडतडलं की आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चम्मच तिखट आणि अर्धा चम्मच हळद. आपल्याला बघा इथे मीठ घालायचं नाही, कारण की आपण जेव्हा बेसन पीठ भिजवलं तेव्हा त्याच्यामध्ये मीठ घातलेलं होतं, म्हणून आपण या फोडणीमध्ये मीठ बिलकुल घालणार नाही. फोडणी छान अशी झाली की आता जो आपण बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर होता तो कोथिंबीर याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. भरपूर असा कोथिंबीर घालायचा आहे, कारण की कोथिंबीर वडी आहे आणि कोथिंबीर वडीमध्ये जेवढा कोथिंबीर असेल तेवढी कोथिंबीर ही चवीला चविष्ट लागते आणि खऱ्या अर्थाने कोथिंबीर वडी तेव्हाच बनते जेव्हा त्याच्यामध्ये भरपूर असा कोथिंबीर घातला जातो. मी ही जी कोथिंबीर घेतली तिला छान अशी निवडून बारीक अशी चिरून आणि स्वच्छ धुवून घेतलेली होती. तर इथे बघू शकता अगदी दोन मिनिटात आपली कोथिंबीर इथे छान अशी शिजून तयार झालेली आहे. या प्रकारे कोथिंबीर छान अशी शिजली की याच्यामध्ये आपण जे बेसन पीठ भिजून घेतलेलं होतं ते बेसन पीठ आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. खूप चवीला चविष्ट आणि खूप अशी कुरकुरीत ही कोथिंबीर वडी बनून तयार होते. आता सध्या हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये भरपूर अशा हिरव्या पालेभाज्या मिळतात, तेव्हा एकदा तुमच्याकडे अशा प्रकारे कोथिंबीर वडी नक्की करा. तर इथे बघू शकता पूर्णतः बेसन पीठ आपण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता आपण हे बेसन पीठ छान असं कोथिंबीरमध्ये मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपल्याला याला छान असं घट्ट होईपर्यंत शिजू द्यायचं आहे. तर ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला हे बेसन पीठ शिजवून घ्यायचं आहे. आपल्या घरी जर कधी पाहुणे आले असेल किंवा जर घरी वेगळं काही खावंसं वाटत असेल तर तेव्हासुद्धा आपण ही छान अशी कोथिंबीर वडी नक्कीच बनवू शकतो. तसंच मुलांच्या डब्यावर किंवा जर आपल्याला प्रवासाला जायचं असेल आणि तिथेही सुद्धा आपण ही कोथिंबीर वडी नक्कीच बनवून नेऊ शकतो. तर इथे बघू शकता आपलं बेसन पीठ छान इथं शिजत आलेलं आहे, पण आपल्याला हे जे बेसन पीठ आहे ते आणखी घट्ट होऊ द्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला आणखी दोन मिनटं हे बेसन पीठ छान असं शिजवून घ्यायचं आहे. एकदम घट्टसर गोळा बनेपर्यंत आपल्याला हे बेसन पीठ शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता आपलं जे बेसन पीठ आहे ते छान असं घट्ट आलेलं आहे. आपल्याला हे पूर्णतः घट्ट बनवण्यासाठी किंवा शिजवून घेण्यासाठी इथे पाच मिनटं पूर्णतः लागलेलं आहे. आता आपण हे बेसन पीठ खाली काढून घेऊया. आपल्याला या बेसनाच्या छान अशा वड्या पाडून घ्यायच्या आहे. त्याच्यासाठी बघा इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि या प्लेटला थोडं तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यानंतर आता जे हे बेसन आहे हे बेसन आपल्याला याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीने आपल्याला हे बेसन छान असं थापून घ्यायचं आहे. बेसन गरम असल्याकारणाने इथे मी वाटीचा उपयोग करत आहे किंवा आपण हाताने सुद्धा थोडं तेल लावून अशा प्रकारे या बेसनाला छान असं थापून घेऊ शकतो. आणि बेसन थापल्यानंतर आपल्याला हे पाच ते दहा मिनटं छान असं थंड होऊ द्यायचं आहे, जेणेकरून याच्या छान अशा वड्या पडल्या जाईल किंवा हे छान असं सेट होईल. तर इथे बघू शकता छान असं बेसन आपण इथे एका प्लेटवर थापून घेतलेलं आहे. जर आपल्याला जाडसर वाटत असेल किंवा कुठे कमी जास्त वाटत असेल तर आपण सराट्याने सुद्धा याला छान असं एकसारखं थापून घेऊ शकतो. आणि याला थंड झाल्यानंतर याच्या एकसारख्या वड्या पाळून घ्यायच्या आहे. तर इथे बघू शकता हे जे वड्या आहे किंवा हे जे बेसन पीठ आहे ते छान असं थंड झालेलं आहे. आता एका चाकूने आपल्याला एकसारख्या अशा वड्या पाळून घ्यायच्या आहे. इथे आपल्याला चौकोनी अशा वड्या पाळून घ्यायच्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या वड्याला शेप देऊ शकता, पण जे कोथिंबीर वडी आहे ते चौकोनी असते म्हणून मी इथे चौकोनीच शेप देत आहे. तर अशा प्रकारे आपण पूर्ण वड्या ज्या आहे त्याला कट करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान अशा वड्या अगदी अलगद निघत आहे. आता आपण पूर्णतः या वड्या काढून घेऊया. कोथिंबीर वड्या बनवणं अगदी सोपं. बेसन पीठ छान असं थंड झालेलं होतं आणि नंतर आपण याला कट केलं म्हणून बघा अगदी सहजच ह्या वड्या निघत आहे. ज्याप्रमाणे मी कोथिंबीर वडी बनवून दाखवली आहे त्याप्रमाणे जर आपण कोथिंबीर वडी केली तर अगदी कुरकुरीत ही कोथिंबीर वडी बनते, म्हणून नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता आपल्या पूर्णतः कोथिंबीर वडी आपण काढून तयार आहे. आता आपण त्या तळूनसुद्धा घेऊया. त्याच्यासाठी मी इथे बघा गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे ते तेल. तेल इथे आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तर इकडे बघू शकता मी तेल कढईत घालून घेतलेलं आहे आणि तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. आता आपल्याला या गरम तेलामध्ये कोथिंबीर वडी घालून घ्यायची आहे. कोथिंबीर वडी तळताना आपल्याला आधी गॅसचा पावर मोठा ठेवायचा आणि थोडी अशी तळली गेली की आपल्याला मंद आचेवर अशी ही कोथिंबीर वडी तळून घ्यायची आहे. त्याने काय होईल की आपली कोथिंबीर वडी ही आतमधून कच्ची राहणार नाही व छान अशी कुरकुरीत तळल्या जाईल. तर इथे बघू शकता ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला ही कोथिंबीर वडी तळून घ्यायची आहे. इथे बघू शकता आपली कोथिंबीर वडी छान अशी तळून झालेली आहे आणि कलरसुद्धा खूप असा छान आलेला आहे.
आणि खूप मस्त कुरकुरीत झालेली आहे. आता राहिलेल्या ज्या कोथिंबीर वडी आहे त्यासुद्धा आपण अशा प्रकारेच तळून घेऊया. हॉटेलसारखी मस्त अशी कुरकुरीत कोथिंबीर वडी आपण घरच्या घरी अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने नक्कीच बनवू शकतो. तर इथे बघू शकता आपली जी दुसऱ्या कोथिंबीर वड्या आहे त्यासुद्धा छान अशा तळल्या जात आहे. बाजारातून भरपूर कोथिंबीर जर घरी आला असेल तर नक्की तुम्ही एकदा अशा प्रकारे कोथिंबीर वडी घरी बनवा. आणि तुम्ही बघू शकता इथे आपली छान अशी कोथिंबीर वडी पूर्णतः तळून झालेली आहे. आता आपण ही कोथिंबीर वडी छान अशी काढून घेऊया. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आता आपल्याला ही कोथिंबीर वडी पूर्णतः थंडी होऊ द्यायची आहे आणि नंतर सर्व करायची आहे कोणत्याही चटणीसोबत. तरी ते बघू शकता छान अशी कोथिंबीर वडी पूर्णतः तयार आहे. आता ही जी कोथिंबीर वडी आहे हे मी तुम्हाला एका प्लेटमध्ये टाकून दाखवते, जेणेकरून की तुमच्या लक्षात येईल की याचा आवाज बघा किती असा छान येत आहे. म्हणजेच ही कोथिंबीर वडी छान अशी कुरकुरीत झालेली आहे. आता मी तुम्हाला एक कोथिंबीर वडी तळूनसुद्धा दाखवते. बघू शकता किती अशी कुरकुरीत इथे कोथिंबीर वडी बनून तयार आहे. नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. आता बघा ही जी कोथिंबीर वडी आहे ती तुम्ही टोमॅटो सॉससोबत म्हणा किंवा कोणत्याही चटणीसोबत अगदी सहज घरी खाऊ शकता आणि तशी जरी खाल्ली तरी खूप अशी चवीला चविष्ट अशी ही इथे कोथिंबीर वडी झालेली आहे. तुमच्या घरी तुम्ही नक्की एकदा अशी कोथिंबीर वडी नक्की ट्राय करा. धन्यवाद.